नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टी साठी अनालिसिस. ठीक आहे, चला आता मग सुरू करूया. सर्वात आधी मी सर्वात गोष्ट एक सांगतो सर्वांना, not much to tell. जवळपास आज जास्त काय सांगू शकत नाही, जास्त काय अनालिसिस करू शकत नाही. असंच काहीतरी मार्केटचं डेफिनेटली क्लोजिंग आपल्याला बघायला मिळालं. लक्षात घ्या, जवळपास काय गॅप डाऊन मार्केट ओपन झालं, 22,400च्या आसपास सपोर्ट घेतला आणि मग मार्केटने जवळपास काय एक चांगली कालचा जो हाय होता त्याच्यावरती क्लोज दिलाय. कालचा म्हणजे जवळपास शुक्रवारचा जो हाय होता त्याच्यावरती जवळपास क्लोज, म्हणजे जवळपास काय 22,500च्या वरती क्लोज होण्यात निफ्टी यशस्वी झालाय, हे लक्षात घ्या. ही चांगली गोष्ट आहे का? आहे ना, ही चांगलीच गोष्ट आहे, वाईट थोडी म्हणणार आपण. ही चांगली आणि महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. सगळ्या या रेंजेस त्या आधीच्या जुन्या काढून टाकूया. ठीक आहे, आता सर्वात एक विषय महत्वाचा म्हणजे लक्षात घ्या की इथे जवळपास आपल्याला काय बघायला मिळतं डेलीवरती. डेलीवरती आपल्याला जवळपास काय एक जवळपास आपण काय म्हणू शकतो डायव्हर्जन्स बघायला मिळाला होता, पण इथे जवळपास डायव्हर्जन्स आपल्याला बघायला मिळतं. मग करंटमध्ये काय होतंय, एक चांगला व्हॉल्यूम जो आहे हा क्रिएट होताना बघायला मिळतोय, लक्षात घ्या. आता ही जी कॅन्डल आहे जवळपास कोणती, ही जी कॅन्डल आहे, आता बघा ही जी कॅन्डल आहे सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल आहे. ठीक आहे, या कॅन्डलच्या वर ही जी कॅन्डल आहे कशावरती होल्ड करते, 50 मुव्हिंग ॲव्हरेज. हा जो EMA आहे त्याला आपण म्हणू शकतो 50 सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजचा आहे, लक्षात असू द्या. त्याच्यावरती होल्ड केला, मार्केट वर गेलं, हे जर झालं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो रिटेस्ट आली आहे, हे लक्षात असू द्या. काय म्हणू शकतो, रिटेस्ट आली आहे. सो मार्केट टिकलं तर वर जाऊ शकतो का? डेफिनेटली. त्यासाठी आजच्याच कॅन्डलचा हाय आणि आजच्याच कॅन्डलचा लो, म्हणजे जवळपास आजच्याच कॅन्डलचा हाय आणि आजच्याच कॅन्डलचा लो सगळ्यात काय इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात घ्या. कधी? उद्यासाठी. आणि उद्या जवळपास असणार आहे बुधवार, आणि बुधवार म्हटलं तर बँक निफ्टीची आपली एक्सपायरी असणार आहे. सो त्यासाठी सुद्धा आपण सज्ज व्हायचंय. ठीक आहे, आता करंटमध्ये जर निफ्टीचा विचार केला तर निफ्टी आता बघायचं झालं तर बघा, जर आजच्या दिवसाचाच हाय आणि लो जर व्यवस्थित तुम्ही मार्क केला तर तुम्हाला मार्केट पूर्ण उद्यासाठीच एक्सप्लेन होतंय भावानो, पूर्ण मार्केट उद्यासाठीच एक्सप्लेन होतंय, हे लक्षात घ्या. आणि हाय असला असणार आहे हा ऑल टाइम हायचा मोठा वरचा आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता सपोर्ट रेंज जर काढायची असेल तर कोणती काढू शकतो? आता इथून जर सपोर्ट रेंज काढायची असेल रेंज तर कोणती काढू शकतो? इथून मार्केट खाली आलं तर किती येईल जास्तीत जास्त? पहिली सपोर्ट रेंज हीच असणार आहे आणि त्याच्या खालची म्हटलं तर ही, त्या दोन रेंजेस आपल्या बॅक टू बॅक आहेत. आता ह्याच्यासाठी सुद्धा फिब रिट्रेसमेंट आपण वापरलाय, किती महत्वाचा टूल आहे लक्षात घ्या. याबद्दल आपण खूप साऱ्या गोष्टी बोलणार आहोत, आपण पेड कोर्समध्ये बोलतो. आता पेड कोर्सचा विचार केला तर पेड कोर्स बाबत सुद्धा सगळी माहिती दिली जाणार आहे हळूहळू येत्या काही व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत आपण मार्केट अनालिसिस कडे कॉन्सन्ट्रेट करूया. आता तुम्ही मला सांगा, व्यवस्थित रिजेक्शन आणि व्यवस्थित सपोर्ट रेंजेस आपल्या मार्क झालेले आहेत. आता थेट जा 15 मिनिटावरती, दररोज 15 मिनिटावरती काय सर जरा छोट्या टाइम फ्रेम वरती आम्हाला शिकवा, या 5 मिनिटावरती. ठीक आहे, आता 5 मिनिटावरती आल्यानंतर लक्षात घ्या आज मार्केट क्लोज कुठे झाले, आज जवळपास ह्या रेंजच्या आसपास झाले. सो ही एक रेंज आपली महत्वाची झाली आहे, ह्याच्या खालची लेवल ही झालेली आहे आणि त्याची वरची रेंज आसपास आपण काढू शकतो ती म्हणजे 22,550 ची लेवल. आता वरच्या काही रेंजेस सुद्धा आपण ऍड करू शकतो.
जवळपास जर पाठी आपण गेलो तर तुम्हाला बघायला मिळू शकतं मार्केट जे इथे ऑल टाइम हायच्या आसपास होतं वरती. तर अजून काही लेवल्स आपण काढू शकतो, कोणती काढू शकतो बघा, ही छोटीशी रेंज आहे, इथे एक छोटीशी ऍड करूया, त्यावरती ही एक ऍड करूया आणि त्याच्यावरती ऍड करायची म्हटली आपण तर ही एक रेंज झाली. जवळपास त्या वरचे 3 टार्गेट्स वरच्या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचबरोबर या खालच्या रेंजच्या आसपास ही एक रेंज एक छोटीशी आपण ऍड करू शकतो आणि इथून एक आले आले आपल्याला ही एक छोटीशी लेवल बघायला मिळते. आता आपली ट्रेंड लाईन कशी असणार आहे, ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्हच असणार आहे, हे लक्षात असू द्या. ट्रेंड लाईन जी आहे, just a second, trend line जी आहे ती आपली पॉझिटिव्हच असणार आहे, हे लक्षात असू द्या. मग जवळपास ट्रेंड लाईन कशी असणार आहे बघा, ट्रेंड लाईन आपली अशी असणार आहे. करंटचा विषय केला तर ती अशी असणार आहे व्यवस्थितरित्या. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसं होईल, आता मी जी अनालिसिस करतोय मी 15 मिनिटावरती करत नाही, मी 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, म्हणजे एकदम बॉटम लेवलला एंट्री एक्झिटच्या पोझिशन परफेक्ट तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मग अनालिसिसला सुरुवात करूया. ठीक आहे, आता उद्याचा जर विचार केला तर उद्या निफ्टी बँकला एक्सपायरी आहे. सो निफ्टी आपल्याला काय अपेक्षित आहे, पण सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ऑलरेडी आत्ताचा करंटचा ट्रेंड कोणता चालू आहे, निफ्टीचा करंटचा ट्रेंड हा पॉझिटिव्ह आहे, हे आपल्याला क्लिअरली बघायला मिळते. ठीक आहे, त्याचबरोबर आता चांगली मोठी सपोर्ट कोणती असतात, तर ज्या लेवलच्या आसपास मार्केटने 2-3 दिवस रिजेक्शन घेतला, तर कुठल्या रेंजच्या आसपास 2-3 दिवस रिजेक्शन घेतला तर व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित समजेल कोणती रेंज आहे. बघा मित्रांनो, बघा इथून जे वरती आलं ते रिजेक्शन जे इथे घेतले ते बघा इथे जवळपास होल्ड करण्याचा प्रयत्न केला पण तरी सुद्धा मार्केट याच रेंजमध्ये होतं. आज जवळपास पण आज त्याच्यानंतर ब्रेक केला आणि त्याच्यानंतर मुवमेंट येऊन या रेंजच्या आसपास परत एक रिटेस्ट करताना बघायला मिळते. कोणती रेंज, 22,500, जी चांगली आधी एक रिजेक्शन झोन होती आणि आता त्या रेंजच्या आसपास मार्केट सपोर्ट करण्याचा प्रयत्न करते. हा ब्रेकआउट आहे, हा रिटेस्ट आहे. आज परत वर जात असेल तर बिंदास मूव्ह करू शकता. बाईंग रेंज असणाऱ्या 22,558च्या वरती तुम्ही बिंदास बाय करू शकता. टार्गेट 22,700चा पहिला घ्या, त्याच्यावरती 22,736चं दुसरं, तर 22,700चं तिसरं, 3 टार्गेट बॅक टू बॅक त्याच्यावरती टिकले तर अजून मोमेंटम बघायला मिळू शकते. परंतु जर इथून खाली आलं 22,500च्या खाली तर होल्ड करू द्या, मग 22,400 असू दे किंवा या रेंज पर्यंत कुठेतरी 22,450 किंवा जवळपास 22,400 जवळपास काय मार्केट जे आता करंट मध्ये मग 22,500 ते 22,400 ह्या रेंज मध्ये कुठेतरी उद्या ट्रेड होताना तुम्हाला बघायला मिळू शकतो. आणि जर खाली आलं तर हे टार्गेट तुम्ही बरोबर सेट करू शकता. जर गॅप डाऊन ओपन झालं 50-100 पॉईंट, आज गॅप डाऊन ओपन झाला मार्केट पण स्थिरावलं आणि मग वरच्या दिशेने गेलं, हे लक्षात घ्या. सेलिंग यायची असती तर आजच लेवल तोडली असती, हे वाक्य लक्षात घ्या. परंतु जर गॅप डाऊन ओपन झालं तर ही लेवल तुटणं गरजेचं आहे आणि ह्याच्या खाली ही लेवल जी 22,400 तुटणं गरजेचं आहे, तुटली तरच सेल करू शकता, अन्यथा सेलिंगचा जो विषय मनातून काढून टाका. त्याचबरोबर gap up market open expected आहे, जर झालं या रेंजमध्ये मग या रेंजमध्ये कुठेतरी टिकणं, मग डेफिनेटली गॅप अप झालं तर डोएड आपण 22,700च्या वरती बाय करायचं, अन्यथा बाय करू नका, हे लक्षात घ्या. हे झालं तुमच्या कॉल बायर्सची एक व्यवस्थित स्ट्रॅटेजी, एक व्यवस्थित सेटअप. तुम्ही एक ठराविक मी सांगतोय ना त्या लेवलला तुम्ही ट्रेड बघा भेटतायत का, भेटत असेल तर कमेंट सेक्शन वरून टाका. काय म्हणतोय, कमेंट सेक्शन भरून टाका, कमेंट मध्ये सांगा, लाईक कमेंट शेअर चांगलं सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. एवढ्या सगळ्या नॉलेज आपण इथे तुमच्या समोर देतोय. मार्केट अनालिसिस व्हिडिओ मध्येच आपण पूर्ण प्राइस ऍक्शन बघण्याचा प्रयत्न करतोय, सायकोलॉजी बघण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, सेटअप आणि स्ट्रॅटेजी ह्याच प्रकारे तुम्ही स्टॉकसाठी सुद्धा बनवायचे.
निफ्टी नंतर आपण उडी मारतोय थेट आपली लाडकी बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार केला, जस्ट अ सेकंड, ओके ठीक आहे. आता बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी कशी ट्रेड होताना बघायला मिळते? जर टोटल ओव्हरऑल बघायचं म्हटलं तर बँक निफ्टी सुद्धा रेंज बाउंडच आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. परंतु आज काय झालं, आज डेफिनेटली टिकण्याचा प्रयत्न केला, पण on the other hand bank Nifty 48,000च्या रेंजच्या वरती होल्ड करण्यामध्ये अयशस्वी राहते का, हे आपल्याला इथे बघायला मिळते. थोडक्यात काय, ही गोष्ट एक थोडंफार दुःखद आपण म्हणू शकतो. आता म्हणताय सर तुम्ही दुःखदच का म्हणताय, याच्या पाठचं कारण सुद्धा आहे. मार्केट जर बँक निफ्टी उद्या ही लेवल तोडून 48,000ची लेवल तोडून जर बँक निफ्टी खाली आली, कोणती ही रेंज तोडून जर बँक निफ्टी खाली आली तर 48,000 एक चांगला सपोर्ट रेंज आहे. सर्वात महत्वाचे लक्षात घ्या, गेले 2 दिवस या रेंजच्या वरती मार्केट होल्ड करते. जस्ट अ सेकंड, ओके, गेले 2 दिवस मार्केट या रेंजच्या वरती काय करते, होल्ड करते. जर लेवल ही तुटली तर विचार करा तुम्हाला खूप मोठा खालच्या दिशेने मोमेंटम म्हणजे जवळपास सेलिंग साठीची रेंज तुम्हाला एक चांगली बघायला मिळू शकते. म्हणजे मार्केट जे आहे ते विरुद्ध दिशेने बँक निफ्टी तुम्हाला खाली येताना बघायला मिळू शकतं इथून, हे लक्षात असू द्या. परंतु जर बँक निफ्टी जी आहे, जर बँक निफ्टी कुठेतरी गॅप डाऊन ओपन झाली 47,800च्या आसपास, कुठे 47,900च्या आसपास कुठेतरी, मग 47,800चं टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतं. पण बँक निफ्टी जर बाईंगचा विचार करत असाल तर बाईंगचा विषय आपला सर्वात महत्वाचा असणार आहे 48,150च्या वरती, म्हणजे जवळपास 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जोपर्यंत हा EMA जो आहे, सॉरी SMA जो आहे 50 मुव्हिंग ॲव्हरेज, याच्यावरती जोपर्यंत बँक निफ्टी होल्ड करत नाही तोपर्यंत बाईंगचा विषय मनातून काढून टाका. कॉल बाईंग म्हणतोय, पी बाईंगचा विषय असणारच आहे आपल्या मनात. जर त्याच्या खाली होल्ड करत असेल 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली तर डेफिनेटली मार्केट खाली तर तुम्हाला पीएस बाय करायचं आहे, पुट बाय करायचं आहे. पण रेंज खाली जायच्या खाली होल्ड केलं तर मुवमेंट तुम्हाला बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात. सर्वात महत्वाचा आता 48,000 एक चांगला सपोर्ट आहे. जर याच्यावरती टिकून बाउन्स बॅक झाला तर वरच्या दिशेने मोमेंटम परत एकदा ही लेवल ब्रेकआउट करताना आपल्याला निफ्टी बँक जी आहे ही बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. सध्या तरी आपण म्हटलं तर आपल्याला निगेटिव्ह गोष्टी सगळ्या बघायला मिळतात, निफ्टी बँकचा विषय असू देत, ठीक आहे. निफ्टी सुद्धा थोडाफार लेवल, थोडक्यात काय, जर निफ्टी बँक खालच्या दिशेने आली तर निफ्टी थोडाफार काय म्हणू शकतो आपण, खेचला जाऊ शकतो खालच्या दिशेने, कारण बँक निफ्टी निफ्टीला खेचण्याचा प्रयत्न करू शकते. जर बँक निफ्टी खाली ओपन झाली 48,000च्या खाली गॅप डाऊन कुठेतरी आणि होल्ड करत असेल तर सरळ टार्गेट 47,800 पर्यंत. आपण लक्षात घ्या, दुसरा सपोर्ट जो आहे S2 जो आहे आपला त्या 47,800च्या आसपास आणि S1 जो आहे सपोर्ट पाहिला तो आपला 48,000च्या आसपास आहे. रिजेक्शन झोनचे म्हटलं तर रिजेक्शन झोन पहिला 48,100, 48,200, 48,300 हे तुम्हाला back to back rejection zones तुम्हाला बघायला मिळतात. सो सुरुवात प्रथमच मार्केट जर ह्याच रेंजमध्ये ओपन झालं आणि जर बाउन्स बॅक होत असेल तर डेफिनेटली 48,150च्या वरतीच तुम्ही बाय करू शकता, अन्यथा तुम्ही बाईंगचा विषय सोडून या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट साईडवेज ट्रेड होताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. किंवा ही जी रेंज आहे याच रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी तुम्हाला बघायला मिळू शकते. जर गॅप डाऊन झाला तर मग एक्सपायरी आपल्याला या रेंजमध्ये बघायला मिळू शकते, किंवा होल्ड केलं नाही 48,800 47,800 लेवल, मग अजून तुम्हाला सेलिंग बघायला मिळू शकते.
सो ही जी रेंज आहे याच्यासाठी तुम्ही सर्वांनी तयार राहा. बघा मुवमेंट कशी बघायला मिळते, आपला अनालिसिस त्या लेवलला आहेच, परंतु त्या रेंजमध्ये तुम्हाला तसे ट्रेड बघायला मिळतात का सगळं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शेअर करू शकता. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.